Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
ठाणापाडा इथं घराची भिंत कोसळली, एक जण किरकोळ दुखापत होऊन झाला जखमी. सुरगाणा तालुक्यातील हतगड ग्रामपंचायतपैकी ठाणापाडा इथं रहिवासी रामदास गाडवे यांच्या घराच्या मागच्या बाजूच्या पडवीची अचानक भिंत कोसळली. त्यात रामदास गाडवे यांचा मुलगा शांताराम गाडवे हा शेकोटीजवळ बसला होता. रविवारी सायंकाळी 6च्या सुमारास अचानक भिंत पडल्याने शांताराम यास मुक्कामार लागल्याने त्यांनी तातडीनं बोरगाव आरोग्य केंद्रामध्ये दाखल होऊन उपचार घेतले. ही माहिती मिळताच आपत्ती व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी व बोरगाव येथील तलाठी स्वप्नील पालवी, कोतवाल प्रकाश गावित व हिरामण कडाळे यांनी सोमवारी सकाळी 11 वाजता पंचनामा केलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.